ठिकाणी आपण चिंतन करत असताना पहिल्या दिवशी बघितलं की हा नरदेह आपल्याला कशा प्रकारे भेटलेला आहे, कसा भेटलेला आहे, कशा पद्धतीने भेटलेला आहे, अशा प्रकारचं चिंतन आपण पहिल्या दिवशी केलं. काल आपण नरदेहामध्ये आल्यानंतर जे जे काही आपल्याला मिळालेलं आहे, मग आपली साधन संपत्ती असेल, घरदार असेल, मुलं बालं असतील, बायको पोरा जे काय असेल ते सगळं, सगळे सोयरे वगैरे, मित्र परिवार वगैरे, हे कशा पद्धतीने आपल्याला मिळालेले आहेत, त्यांच्याशी आपण कशा पद्धतीने वागायचं आहे, त्यांच्यामध्ये राहून आपण त्या पद्धतीने कशा पद्धतीने कार्य करायचं आहे, आणि हे सर्व कुठपर्यंत आहेत, माणसाचं प्रेम, माणसाचा जीव जो काही माणसावर असतो तो कुठपर्यंत आहे, त्याचा साधारणतः आपण कालच्या चिंतनामध्ये विचार केला. आज या ठिकाणी तुकोबांच्याच गाथेतील आपण अभंग घेतलेला आहे चिंतन सेवेसाठी, आणि या ठिकाणी आपल्याला उपदेश करत असताना तुकोबा आपल्याला जे आयुष्य भगवंताने दिलेलं आहे त्या आयुष्याच्या विषयी या ठिकाणी माहिती देतात, मार्गदर्शन करतात. ह्या आयुष्यामध्ये कार्य करत असताना आपण कशा पद्धतीने कार्य केलं पाहिजे, ते आयुष्य किती महत्वाचं आहे, आणि मग तो आयुष्य जर आपल्याला सार्थक करायचं असेल तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे. आयुष्यात मिळालेलं जे जे काही आहे, ज्या पद्धतीने काल आपण बघितलं, सगळे सोयरे, मित्र परिवार, नातेवाईक, सगळं जे जे काही आपल्याला मिळालेले आहेत, आपली माणसं, आपण ज्यांना आपली माणसं समजतो ते आपली कुठपर्यंत असतात याची जाणीव या ठिकाणी जगद्गुरु तुकोबा आपल्याला करून देतात. आणि विशेष म्हणजे हे सगळं करत असताना आपण भगवंताला विसरू नये, पांडुरंग परमात्म्याला विसरू नये, कारण किती जरी या ठिकाणी आपण लढाई केली तरी पुढे बढाई झाल्याशिवाय राहणार नाही. किती जरी अट्टास केला, किती जरी आपण धावपळ केली, त्या धावपळीमध्ये जर आपण देवाला विसरलो तर शेवटी आपली फजिती झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं या ठिकाणी या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबा आपल्याला मार्गदर्शन करतात. खरं तर प्रत्येक माणसाला भगवंताने आयुष्य हे वेगवेगळं दिलेलं आहे, बरं का. प्रत्येक माणसाला आयुष्य वेगवेगळं दिलेलं आहे. तसं शास्त्रात जरी आज ह्या नरदेहाला कलियुगामध्ये 100 वर्ष आयुष्य जरी सांगितलं असेल तरी सुद्धा सगळ्यांनाच 100 वर्ष आयुष्य मिळत नाही, बरं का. म्हणजे जन्माला घालतानाच ते जन्म ज्या ठिकाणी होतो, ज्या वेळेला होतो, त्याच वेळेला ते आयुष्य सुद्धा माणसाचं ठरलेलं असतंय. फक्त एवढंच की ते आपल्याला माहिती नसतंय. आता या ठिकाणी जर पाहायला गेलं तर जन्मवेळ किंवा जन्म दिनांक, जन्म ज्या दिवशी झाला तो दिवस आपल्याला बऱ्यापैकी सर्वांना माहिती असतो, आपल्या आई वडिलांनी सांगितलेला जन्मतारीख आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण आपण किती जरी काही केलं आणि किती प्रयत्न केला, किती जरी अभ्यास केला तरी मृत्यूची तारीख मात्र आपल्याला माहिती नाही, नाही का, कोणालाच नाही. किती अभ्यास असू द्या, किती कोणी कसाही असू द्या, तरी त्याला मृत्यूची तारीख माहिती नाही, बरं का.
आता त्याच्यामध्ये मार्गदर्शन करत असताना असं म्हटलेलं आहे की साधू पुरुषाला काही काळ आधी मृत्यू कळतो. जे साधू असतात ना त्यांना काही काळ आधी मृत्यू कळतो, काही काळच बरं का. मग त्याच्यामध्ये कशा पद्धतीने साधूला मृत्यू कळतो त्याचं वर्णन सांगत असताना 6 महिन्यापासूनचं वर्णन केलेलं आहे. ज्या वेळेला जन्मजय राजा वैशंपायनला विचारतायत की साधूला मृत्यू काही काळ आधी कळतो, मग तो कसा कळतो तो सांगत असताना त्यावेळेला वैशंपायननी मार्गदर्शन करत असताना तिथे सांगत असताना सांगितलेलं आहे की 6 महिने आधीपासून त्या ठिकाणी त्या साधूला मृत्यू समजत असतो. मग त्या ठिकाणी कशा पद्धतीने समजत असतो त्याचं वर्णन केलेलं आहे बरं का. साधूला 6 महिने आधी कशा पद्धतीने मृत्यू कळत असतो त्याचं वर्णन त्या ठिकाणी केलेलं आहे. मग ते सांगत असताना वैशंपायन म्हणतात जन्मजय राजाला मार्गदर्शन करताना त्या ठिकाणी किंवा सांगत असताना की म्हणे एखादा साधू जर समजा पूर्वेच्या दिशेने चाललेला आहे आणि सूर्य उगवलेला आहे, जर पूर्वेच्या दिशेने एखादा साधू चाललेला आहे आणि सूर्य जर उगवलेला आहे तर त्याची सावली पश्चिमेला पडायला पाहिजे, बरोबर आहे की नाही. उगवलेला जर सूर्य आहे आणि त्याच दिशेने जर एखादा माणूस चाललाय, एखादा साधू जर चाललाय तर त्याची सावली कुठे पडायला पाहिजे? पश्चिमेला पडायला पाहिजे. पण त्या ठिकाणी असं वर्णन केलेलं आहे की त्याची सावली जर दक्षिणेला पडली असेल तर असं समजायचं 6 महिन्यावर मृत्यू आलाय. पण हे समजतंय कोणाला? साधूला, आपल्याला नाही. फक्त आपण का ऐकायचं आहे तर त्या ठिकाणी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने बाबा काय मार्गदर्शन केलेलं आहे. मग त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की ज्या वेळेला एखादा साधू आंघोळ करतोय, पूर्ण डोक्यापासून पाणी घेतोय, सर्व अंग भिजतंय पण खांदे भिजत नाही, समजा तर 3 महिन्यावर मृत्यू आलाय. त्याच्या पुढे सांगत असताना असं सांगितलेलं आहे की एखादा साधू जर समजा नदीच्या किनारे गेला, त्याचं प्रतिबिंब पाहत असताना त्या नदीमध्ये त्या पाण्यामध्ये त्याचं सगळं धड दिसतंय पण शिर दिसत नाही, समजाचा 1 महिन्यावर आलाय. आणि त्याच्यानंतर असं सांगितलेलं आहे की कानी घालून या बोट नाद तो ऐकावा. बघा, आपण ज्या वेळेला आपल्याच कानामध्ये जेव्हा बोट घालतोय तेव्हा आपलाच नाद आपल्याला ऐकायला येतोय. न ऐकता जाणावा 9 दिवस, म्हणजे कानामध्ये बोट घालून जर आपला नाद जर आपल्याला ऐकायला आला नाही तर असं समजायचं की 9 दिवसावर मृत्यू आलेला आहे. हे समजतंय साधूला, आपल्याला नाही. त्याच्यानंतर काय सांगितलेलं आहे, डोळे घालून या बोट चक्र ते पहावे. जेव्हा आपण एखाद्या बल्बकडे किंवा सूर्याकडे पाहत असताना आपण डोळे असे चोळतोय त्यावेळेला असे चक्र चक्र दिसतात, दिसायचे बंद झालं की समजायचं 5 दिवसावर आलेला आहे. भुवयांच्या गाठी न दिसता 3 दिवसावर. आणि मग पुढे म्हटलेलं आहे की नासागरीचे अग्र न देखता नयनी म्हणा तेची दिनी रामकृष्ण हरी. काय सांगितलंय? नाकाचा सेंडा आपल्याला सगळ्यांना दोन्ही डोळ्याने दिसतो, ज्या दिवशी दिसणार नाही त्या दिवशी रामकृष्ण हरी म्हणायला हरकत नाही. पण ह्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा ही जी काही स्थिती आहे, ही स्थिती कोणाची वर्णन केलेली आहे? साधूची. आपण साधू, त्यामुळे आपण शेंडा पाहण्यापेक्षा सतत नामस्मरण केलेलंच बरं.
आपण शेंडा पाहण्यापेक्षा किंवा आपण आपली सावली पाहण्यापेक्षा, आपण आपलं अंग किती भिजतंय ते पाहण्यापेक्षा, प्रतिबिंब पाहण्यापेक्षा, अजून त्या कानामध्ये बोटं घालून पाहण्यापेक्षा, चक्र डोळ्याचे पाहण्यापेक्षा आपण अखंड नामस्मरण करणं हे सर्वात श्रेष्ठ आहे. अर्थात आपला विषय असा आहे की भगवंताने प्रत्येकाला वेगवेगळं आयुष्य दिलेलं आहे, बरं का, प्रत्येकाला वेगवेगळं आयुष्य दिलं. आता माझं एका ठिकाणी प्रवचन झालं, 110 वर्ष, 110 वर्ष ते आजोबा जगले. 110व्या वर्षी त्यांनी निरोप घेतला, म्हणजे त्यांच्या पतवंडांची सुद्धा लग्न त्यांनी बघितली, बरं का, पतवंडांची सुद्धा लग्न म्हणजे मुलीची मुलगी, नाती, नात आणि त्या नातीच्या मुलीचं लग्न त्यांनी बघितलं. विचारलं, म्हटलो ठीक आहे, हरकत नाही, आता तेवढं आयुष्य मिळालं नाही का, आनंद वाटला. 110 वर्ष कार्य करणाऱ्या त्या आजोबांच्या उत्तर कार्यांच्या निमित्तानं प्रवचन करायचं एक योग आला, बरं का. ज्या वेळेला आपण जातो त्यावेळेला विचारतो, बाबा बाबा कसे होते किंवा काय होते किंवा त्यांचं काही राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काही योगदान, आणि ते सांगायचं असतंय. कारण ज्या माणसाच्या उत्तरकार्यांच्या निमित्तानं आपण सेवा करत असतो त्यावेळेला थोडीफार तरी त्याची माहिती आपल्याला द्यावी लागते ना, नाही का, आलेल्या माणसांना, किंवा त्या ठिकाणी वर्णन करणं आपलं कर्तव्य आहे, बरं का. बरंच काही केलं, बरंच काही सांगितलं, मग देवाचं काय म्हणे, मग ते नाही जमलं आमच्या बाबांना, ते योगच नाही आला. समजतंय का? म्हणजे 110 वर्षे कार्य करून जर तो योगच आला नसेल तर योग नव्हताच असं नाही का, आला असेल अनेक वेळेला योग. एखाद्या ठिकाणी जर हरिनाम सोहळा चालू आहे तर कमीत कमी मांडवातून तरी जायचा योग येतो. एखाद्या ठिकाणी कीर्तन जर चालू आहे तर कधीतरी त्याच्या कानावर तरी पडतंय. एखाद्या ठिकाणी प्रवचन जर चालू आहे तर कधीतरी माणसाच्या कानावर तरी पडतंय. भजन चालू आहे तर सहज ऐकायला येतंय माणसाला. आज नुसता मोबाईल चालू केला तरी पण एक दोन भजन काहीतरी आपल्याला सहज ऐकायला मिळतंय. म्हणजे बघा, तो योग आणावा लागतो. बाकीचे योग जे येतात ना माणसाच्या आयुष्यामध्ये सहज येतात, सहज येतात ना, बाकीचे योग सहज येतात. लग्नाचं आपण कितीतरी ठिकाणी जेवतो, हळदीचं कितीतरी ठिकाणी जेवतो, बरोबर आहे की नाही? पण हरिणाम सोहळ्याचं किंवा काल्याचं जेवणं किंवा ते काळ्याचा महाप्रसाद घेणं हे सगळ्यांच्याच याच्यामध्ये नसतंय. कशामध्ये? नशिबामध्ये नसतंय किंवा योग नसतो तो. आपण तो आणावा लागतो, आपण जुळवून घ्यावा लागतो. महत्वाचा विषय काय माहिती आहे का? जर एवढी वर्ष कार्य करून जर कधी मंदिरात गेला नसेल, प्रवचन श्रवण केलं नसेल, कीर्तन श्रवण केलं नसेल, भजन केलं नसेल, देवाचं नामस्मरण केलं नसेल, जाऊ द्या सगळं, घरामध्ये एखादा फोटो कमीत कमी देवाचे प्रतिमा ठेवून त्याच्यापुढे हात जोडून जर प्रार्थना केली नसेल तर त्याला संतांनी उपमा कसली दिलेली आहे माहिती आहे का? बकरीच्या गळ्यामध्ये जो सर असतो, बकरीच्या गळ्यातला सर बघितलाय ना, किती वेळ पाणी मारलं तर दूध येईल त्याच्यातून, किती वेळ पाणी मारलं तर दूध येईल. त्याला दुसरी एक उपमा दिलेली आहे, मोराच्या पंखावरचा जो डोळा असतो एकच असतो का? अनेक डोळे असतात ना मोराच्या पंखावर, प्रत्येक पंखावर डोळा असतो. मोराने किती प्रयत्न केले तर, मोराने किती प्रयत्न केले तर त्या डोळ्यातून त्याला पाहता येईल, तसं आहे ते. असो, भगवंताने प्रत्येकाला वेगवेगळं आयुष्य दिलेलं आहे, तर त्यांना तेवढं दिलं. आपण सांगू शकत नाही उद्याचा उगवणारा सूर्य आपण पाहू शकतो का? नाही सांगू शकत. रात्री मिटलेले डोळे सकाळी उजाडताना पाहतीलच, सूर्य पाहतीलच, उघडतीलच, एवढी गॅरंटी माणसाची नाही आहे बरं का. काहींना 50 वर्षे आहे. आता अगदीच जर पाहायला गेलं, माणिकदादांविषयी जर पाहायला गेलं तर 45व्या वर्षी त्यांनी निरोप घेतला, कारण आम्ही एकत्र शाळेत होतो, एकाच वर्गामध्ये होतो बरं का. त्याच्यामध्ये काही 20 वर्षामध्ये जातात, काही 5 वर्षामध्ये जातात. आता मागे एका ठिकाणी प्रवचन होता की 7 की 8 वर्षात त्यांचा मृत्यू झालेला त्या मुलाचा. त्या ठिकाणी त्यांनी त्या आठवाऱ्यांच्या दिवशी प्रवचन ठेवलं होतं. काही हरकत नाही ना ठेवायला. बाकीच्या गोष्टी जर सगळ्या आपण करतोय तर मग इथे आपल्या लगेच मनामध्ये काय येतं, एवढा लहान मुलगा तो कुठे म्हातारा होता, असा लगेच विषय येतो. पण नामचिंतन घडलं पाहिजे. तो परमार्थिक सगळे घरातले असल्यामुळे, आणि ते लांबचे नाहीत, आपल्या चिमा मामा जे आहेत ना आपले भोईर, त्यांच्या नात्यातली, आणि त्यांनीच ती सेवा दिली होती बरं का. म्हणजे त्यांना तुम्ही विचारू शकता, मी तरी जास्त वय सांगितलं असेल त्याचा 7-8 वर्षे, पण त्याच्यापेक्षा पण कमी असेल ते बाळ जे अपघातात गेलं. बरं असो, महत्वाचा विषय काय माहितीये का, प्रत्येकाला आयुष्य भगवंताने वेगवेगळं दिलंय. आता 5 वर्षाची एक तुम्हाला गोष्ट सांगितली, 5 वर्षात त्या मुलाने त्या ठिकाणी निरोप घेतला किंवा अपघाती त्याचा मृत्यू झाला. पण काही आपण असे पाहतो की जन्म देणाऱ्या आईला पण पाहू शकत नाहीत, जन्माला येतानाच काही जातात ना, त्यांचं किती आयुष्य बरं, त्यांच्या आयुष्याची गणना काय असेल. मग या ठिकाणी जगद्गुरु तुकोबा आपल्याला मार्गदर्शन करत असताना म्हणतात की भगवंताने आपल्याला अनेक प्रकारचं दान दिलेलं आहे, अनेक प्रकारचं दान दिलेलं आहे. त्यात सगळ्यात मोठं दान जर असेल तर आपल्याला दिलेलं आयुष्य बरं का, आपल्याला दिलेलं आयुष्य. कारण बघा, आता इंद्रिय दिलेली आहेत, शरीर दिलेलं आहे, बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत. काही वेळेला एखादा डोळा जर गेला तर दुसऱ्या डोळ्यामध्ये माणूस पाहू शकतो. दोन्ही डोळे नसतील तरी तो, असे कितीतरी आपण पाहतो की त्याला दृष्टीच नाहीये, अशी माणसं सुद्धा कार्य करतात. एखाद्याला ऐकायलाच येत नाही तरी तो जगतो, तरी तो सगळं काही कार्य करतो. एखाद्याला बोलता येत नाही, मुका आहे तो, नाही का, एक वाचा नाहीये त्याला, तरी सगळं काही कार्य करत असतो. आयुष्य नसेल तर, आयुष्य नसेल तर म्हणून सगळ्यात मोठी भेट जी भगवंताने तुम्हाला आम्हाला दिली ती कसली आहे? आयुष्य. सगळ्यात मोठी भेट दिलेली आहे. आणि दुसरं बघा, एखादा इंद्रिय जर माणसाचा निकामी झाला आणि तुमच्याकडे जर पैसा असेल तर तो इंद्रिय तुम्ही विकत घेऊन शस्त्रक्रिया करून बदलू शकता. ऐकताय ना? एखादा पार्ट जर आपला खराब झाला, म्हणजे उदाहरणार्थ बघा, आपण कितीतरी अशा हे ऐकतोय की एखाद्याची किडनी खराब झाली, मग त्याला कोणतरी समजा आई वडील किंवा बाई किंवा अजून कोणतरी मग ते देतात, बरं का. किंवा आता मी मागे दिनकर पाड्याला ज्या वेळेला मागच्या वर्षी माझं प्रवचन होतं तिथे बघितलं, त्या मुलाचा लिव्हर खराब झाला होता. तर लिव्हरचं असं असतं की 30% लिव्हर आपण ट्रान्सफर करू शकतो, म्हणजे 30% लिव्हर आपण दुसऱ्याला देऊ शकतो. काही काळांतराने आपण दिलेला 30% लिव्हर तो कव्हर होतो आपला, बरं का. तर सुरुवातीला त्याला वडिलांनी लिव्हर दिला, ट्रान्सफर केला, शस्त्रक्रिया झाली, ती शस्त्रक्रिया फेल झाली, निकामी झाली. त्याच्यानंतर त्याच्या बाईने त्याला लिव्हर दिला 30%, बायकोनी त्याच्या. कधी गेला तिथे दिनकर पाड्याला तर तुम्हाला ती माहिती मिळेल, किंवा आपल्या युट्यूबला पण तुम्ही सर्च केलं तर तरी तुम्हाला ते त्यावेळेचं ऐकायला मिळेल, बरं का. पण मग नंतर काय झालं, बाईने पण त्याच्या 30% लिव्हर दिला, पुन्हा शस्त्रक्रिया झाली, फक्त 2च महिने त्या माणसाने काढलं, त्या मुलाने काढलं, आणि माझ्यापेक्षा कमी वयाचा तो मुलगा निघून गेला. म्हणजे 2 वेळा शस्त्रक्रिया होऊन, बरं तिघांची शस्त्रक्रिया झाली, बापाची झाली, बाईची झाली, त्याची झाली, कारण त्यांचे ट्रान्सफर करायला लागले ना. महत्वाचा विषय काय माहितीये का, आमच्याकडे कितीही पैसा असला, कितीही काही असलं, किंवा कितीही जरी आम्ही ठरवलं की ह्या माणसाला किंवा ह्या मुलाला मरू द्यायचं नाही, तरी सुद्धा आमच्या हातात काहीच नाहीये. बरं, शेतकरी माणूस, त्यांनी सगळी जमीन विकली, पहिल्या शस्त्रक्रियेला जवळजवळ 70 ते 80 लाख खर्च केला, सगळी जमीन विकली. त्याच्यानंतरच्या शस्त्रक्रियेला लोकांकडून पैसे घेतले, नातेवाईकांकडून पैसे घेतले, जवळजवळ पुन्हा 60-70 लाख खर्च करून ठेवला, कारण मुलगा जगला तर सगळं काय असेल असं त्याने एक विचार केला. पण 2 महिन्यामध्येच तो मुलगा निघून गेला, जगाचा निरोप घेतला. शस्त्रक्रिया पुन्हा ते काहीतरी पल्स गोला झाली संपूर्ण शरीरामध्ये, काही करून मग परत होणार नव्हतं, रिपेअर होणार नव्हतं किंवा चांगला होणार नव्हता. मग त्यावेळेला काय झालं तर एवढा सगळा होऊन पण नाही वाचवू शकले. महत्वाचा विषय काय माहिती आहे का, भगवंताने आपल्याला सगळ्यात मोठी जी भेट दिलेली ती म्हणजे आयुष्य. आता एक गोष्ट अशी आहे, आयुष्य किती असावं ते आपल्या हातात नाही, आणि जर असतं तर श्रीमंत माणसं मेली नसती आणि गरीबाला जगू दिलं नसतं. आयुष्य जर आपल्या हातात असतं तर, बरोबर आहे की नाही? <laughs> श्रीमंत माणसं मेली नसती आणि गरीबाला जगू दिलं नसतं, पण आयुष्य आपल्या हातात नाही, आयुष्य आपल्या हातात नाही.
अजून एक आपल्याला माहिती आहे, मी नेहमीच सांगत असतो, एक मंत्री होते, अतिशय चांगल्या प्रकारे होते, आजही त्यांचं नाव आहे, चांगलं कार्य केलं त्यांनी. फक्त एक दृष्टांत द्यायचा किंवा एक माहिती सांगायची म्हणून मी त्यांची थोडी माहिती मी तुम्हाला सांगतो. मंत्री म्हणजे महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व केलं त्यांनी अनेक वेळा, बरं का. पण ज्या वेळेला त्यांचा एक पार्ट निकामी झाला, सतीशजी, एक कुठला तरी पार्ट त्यांचा निकामी झाला, तेवढं माझ्या काही लक्षात नाही राहिलं की कुठला पार्ट निकामी झाला. त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की तो पार्ट जर कोणी दिला, तो पार्ट जर मला कोणी दिला तर त्याला काहीतरी पैसे ठरवले द्यायचे, म्हणजे त्याला काहीतरी अमाऊंट ठरवली द्यायची. आता एक गरीब माणूस, त्याने विचार केला की तो पार्ट जर मी दिला तर मला एवढे रुपये जर मिळत असतील तर भले मी या ठिकाणी राहून माझे जर परिवार सुखात राहत नसेल, समाधानात राहत नसेल, आणि मी गेल्यानंतर जर माझा परिवार सुखात समाधानात जर राहत असेल तर तो ते त्याग करायला तयार झाला, बरं का. त्या परिवारासाठी त्याच्या तो स्वतःच्या देहाचा त्याग करायला तयार झाला. कारण मग त्याने असं ठरवलं, मृत्यू आला तरी चालेल मला, पण मी तो पार्ट द्यायला तयार आहे. आता झालं काय, जो तयार झाला त्याला दवाखान्यामध्ये दाखल केलं, ऐकताय ना, त्याची शस्त्रक्रिया केली, तो पार्ट काढण्यात आला आणि मंत्री महोदय तिथपर्यंत पोहोचणार तेवढ्यात रस्त्यातच त्यांचा मृत्यू झाला. समजतंय ना? या पुराणातल्या गोष्टी नाही हो का, सत्य घडलेली हकीकत आहे. अर्थात महत्वाचं काय माहितीये का, आयुष्य भगवंतानी प्रत्येकाला वेगवेगळं दिलंय. विषय काय आहे, आयुष्य किती असावं हे आमच्या हातात नाही, पण कसं असावं हे मात्र आमच्या हातात आहे. ते आयुष्य कसं असावं हे मात्र आमच्या हातात आहे. आता ते आम्ही मोजतोय कसं? आमचं दिवसेंदिवस जो वय वाढतो तो वाढतो की कमी होतो? आम्ही मृत्यूच्या जवळ जातो की मृत्यूपासून लांब जातो? बरं, दिवसेंदिवस पुढे पुढे आयुष्य वाढत आहे म्हटल्यानंतर आम्ही मृत्यूच्या जवळ जातो ना, मृत्यूच्या जवळ जातो की नाही? आणि आयुष्य आमचं वय वाढतंय, आयुष्य म्हणण्यापेक्षा आमचं वय वाढतंय, बरोबर आहे की नाही? आता समजा मला 45 वर्ष पूर्ण होत आहेत, जर मी 45वा वाढदिवस साजरा केला तर मला सांगा माझ्या आयुष्याचे 45 वर्ष वाढले की घटले? मग घट दिवस का वाढदिवस? घट दिवस का वाढदिवस? महत्वाचा विषय काय माहितीये का? असू द्या, तो वाढदिवस आपण साजरा करतो त्याचा विषय नाहीये. महत्वाचा विषय काय माहितीये का, की आम्ही आयुष्य कसा मोजतो? बरं, आम्हाला जो देवाने आयुष्य दिलेलं आहे तो आयुष्य कोण खातोय? आयुष्य खातो काळ. आयुष्य खातो काळ. कसा खातोय?
बघा, तुम्ही जर फक्त संसार करत असाल ना, तुम्ही जर फक्त संसार करत असाल आणि संसारासाठीच जर फक्त धावपळ करत असाल तर तुमचा आयुष्य काळ खातो, तुमचं आयुष्य काळ खातो. कारण त्यावेळेला तुम्हाला भगवंताचं विस्मरण असतंय, देवाचं विस्मरण असतंय. जो धावपळ करण्यासाठी आम्हाला सामर्थ्य देतोय, बळ देतोय, त्याची आठवण राहत नाही, त्याचं स्मरण राहत नाही. बरं का? ज्या घरामध्ये देवकार्य होत नाही, ज्या घरामध्ये देवपूजा होत नाही, ज्या घरामध्ये अधर्माने वागली जातात, अनितीने वागली जातात, त्याला घर नाही, त्याला स्मशान म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे त्याला? स्मशान. पण ज्या घरामध्ये धर्मकार्य आहे, देवकार्य आहे, नीतीने वागली जातात, नीतीने जगली जातात, धर्माचरण आहे, प्रत्येक जण प्रत्येकाच्या अधिकाराप्रमाणे वाट्याला आलेली कर्म प्रामाणिकपणे करतो, त्याला घर नाही, त्याला मंदिर म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे त्याला? मंदिर म्हटलेलं आहे. आम्हाला दिलेलं जे आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये फक्त जर आम्ही आमच्या संसारासाठीच धावपळ करत असू तर तो काळ आमचा आयुष्य आमचा काळ खातोय. व्यसनाधीन होऊन जर आमच्या जीवनाची वाटचाल असेल, विषयाधीन होऊन जर आमच्या जीवनाची वाटचाल असेल, वासनेअधीन होऊन जर आमच्या जीवनाची वाटचाल असेल, तर तो आयुष्य आमचा कोण खातोय? काळ खातोय. त्याचा मोजमाप आम्ही करत नाही, मग कोण करतोय ना त्याची ओळख पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबा या ठिकाणी करून देतात. काय म्हणतात जगद्गुरु तुकोबा? आयुष्य मोजावया बैसला मापारी. तो मापारी आहे, तो मोजतो. आयुष्य मोजावया बैसला मापारी. आता त्याला माहिती असतंय आपलं किती आयुष्य राहिलंय ते. आपल्याला माहिती आहे का? मला माहिती आहे माझं आयुष्य किती राहिलंय ते. तसं कलियुगामध्ये माणसाला 100 वर्ष आयुष्य आहे, बरं का? 45 झालेत म्हणजे 55 राहिलेत असं म्हणता येईल का? 55 वर्षे, 55 महिने, 55 मिनिटं सुद्धा नाही. 55 मिनिटं सुद्धा मी सांगू शकत नाही की पुढची 55 मिनिटं मी इथे असेल. आली जरा छातीमध्ये कळकी गेला. बोलता बोलता ना काय होतंय, अगदी जर पाहायला गेलं तर पाण्याचा बुडबुडा म्हणून सांगितलेलं आहे आपलं जीवन, आपलं माणसाचं जीवन. आणि त्याला प्रत्येकाला सामोरे जायचंय. कोण चुकवणार आहे? ती वेळ काळ चुकू शकतो का कोणी? कोणीही चुकू शकत नाही. प्रत्येकाला सामोरे जायचंय. फक्त त्या आधी आम्ही विचार काय केला पाहिजे माहितीये का? भगवंताने आम्हाला जे आयुष्य दिलेलं आहे ना, ते आयुष्य आम्ही सार्थकी लावलं पाहिजे, बरं का? घडीने घडी काळ आयुष्य नेतो. काय म्हटलेलं आहे? घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो.
कोण सोडवणार आहे बरं? देहांती कोण सोडवणार आहे आम्हाला? कोणी सोडवू शकत नाही. कारण ज्या पद्धतीने आम्ही आयुष्यभर कर्म करतोय, ज्या पद्धतीने आम्ही आयुष्यभर वागतोय, जगतोय, राहतोय ना, जशी कर्म करतोय ना, तीच आमच्या पुढे वाट्याला येत असतात. त्याच पद्धतीने ते सगळं काही पाप किंवा पुण्य आमच्या वाट्याला येत असतंय, बरं का. आता जर आम्ही चांगली कर्म करत असू तर भविष्य काळामध्ये आम्हाला चांगले दिवस पाहायला मिळणार आहेत, चांगलं राहता येईल. आता जर आम्ही वाईट कर्म करत असू तर त्याच पद्धतीने आम्हाला पुढे प्राप्ती मिळणार आहे. असं म्हणतात, पेरले ते. आता ज्याने वाल पेरलाय तो वालाच्या शेंगा खुराला जाईल ना, नाही का? त्यांनी तिथं हरभऱ्याची अपेक्षा करून चालेल का? लोक हुड्डा खात असतील म्हणून त्यांनी जर विचार केला का वालाच्या हुड्डामध्ये जर रूपांतर झाला तर नाही होणार तसं. पेरले ते उगवते. ज्याने हरभरा पेरलेला आहे तो हुरडा हरभराच खायला जाईल ना, त्याला हरभराच मिळेल की नाही. तसं आम्ही जशी कर्म करतोय ना तसं आयुष्यामध्ये आम्हाला प्राप्त होत असते पुढे, बरं का. तेच आम्हाला प्राप्त होत असते. आम्ही जे दुसऱ्याला देतोय ना तेच आम्हाला परत मिळत असते. शेजाऱ्यांनी साखर नेल्यानंतर साखरच परत आणून देतात ना, डाळ नेल्यानंतर डाळच परत आणून देतात ना. तसं आम्ही जे दुसऱ्याला देतोय ते आम्हाला परत मिळतंय. जे आम्ही जगाकडे ज्या दृष्टीने पाहतोय ना, जग त्या दृष्टीने आमच्याकडे पाहत असतंय. आम्ही जर पुण्य कर्म केली, आम्ही जर समोरच्याला दुःख दिलं, दुःख जर दिलं तर आम्हाला दुःखच मिळणार आहे, आम्ही पाप कर्म केली तर. आम्ही जर पुण्यकर्म केली, समोरच्याला जर सुख दिलं तर आम्हाला सुद्धा सुखच मिळणार आहे. शेजाऱ्यांच्या अंगणामध्ये जर आम्ही फुलाची झाडं लावली तर ती फुलंही आमच्या अंगणात पडतील आणि त्याचा सुगंधही आम्हाला मिळेल. पण शेजाऱ्यांच्या अंगणामध्ये जर आम्ही काट्याची झाडं लावली तर येता जाता ते काटे आम्हालाही टोचल्याशिवाय राहणार नाहीत. अर्थात विषय काय माहितीये का, आयुष्य जो भगवंताने दिलाय ना तो आयुष्य आम्ही काय केलं पाहिजे, मोजावया मापारी बसलेला आहे, किती आहे आम्हाला माहिती नाहीये. फक्त प्रत्येक काळ जर आम्हाला सार्थकी लावायचंय, प्रत्येक वेळ जर आम्ही सार्थकी लावायचंय, सार्थक जर करून घ्यायचं आहे आमच्या जीवनाचं, आमच्या आयुष्याचं, तर आम्ही काय केलं पाहिजे, त्या भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे, भगवंताला आठवलं पाहिजे. प्रत्येक कार्य करण्यासाठी जो देव आम्हाला सामर्थ्य देतोय ना त्या देवाचं स्मरण केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. ह्या आयुष्यामध्ये मागे आपण कालच्या भागामध्ये, कालच्या चिंतनामध्ये आपण थांबता थांबता तो विषय घेतला काय की आम्हाला चारही प्रकारचे आश्रम ह्या 100 वर्षामध्ये साध्य करायचे आहेत, बरं का. 100 वर्ष आयुष्य जर मिळालं आम्हाला भगवंताच्या कृपेने तर चारही प्रकारचे आश्रम. आता चार आश्रम कुठले आहेत? पहिला म्हणजे ब्रह्मचारी आश्रम, दुसरा म्हणजे गृहस्थ आश्रम, तिसरा म्हणजे वानप्रस्थ आश्रम आणि चौथा म्हणजे संन्यास आश्रम, बरं का. आता पहिल्या वर्षापासून ते 25 वर्षापर्यंत म्हणजे लग्न होईपर्यंत आम्हाला ब्रह्मचर्य आश्रमाचं पालन करायचं आहे, बरं का. 25 वर्षापर्यंत जो विद्यार्थी, जो मुलगा कर्तव्याची जाणीव ठेवून कार्य करतोय ना, तो पुढची 75 वर्ष यशस्वीरित्या आपलं आयुष्य उपभोगत असतो. पहिल्या 25 वर्षावर वरची दिलीच आपल्याला मिळालीच तर 75 वर्ष अवलंबून आहेत. कारण आम्ही शिक्षण घ्यायचंय कुठपर्यंत, आम्ही शिकायचंय, आम्ही खूप मार्गदर्शन आम्हाला मिळालं पाहिजे, आम्ही जे जे काही आहे आमच्या आयुष्याचा पुढचा जो काही काय साध्य करायचं ते ठरवायचंय. ती वेळ कुठली आहे? 25 वर्षापर्यंत, बरं का. दुसरं, 25 वर्षापर्यंत म्हणजे लग्न होईपर्यंत आम्ही ब्रह्मचर्य आश्रमाचं पालन करायचं म्हणजे आईला आई, ताईला ताई, जगातल्या सगळ्याच, कोणी कुठल्या दृष्टीने आमच्याकडे पाहते ते आम्हाला माहिती नाही, ती माझी बहीण आहे. कोणी कुठल्या दृष्टीने आम्हाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करते ते आम्हाला माहिती नाही, ती माझी बहीण आहे, ती माझी आई आहे. लग्न झाल्यानंतर मग गृहस्थाश्रम, मग कांदे आणा, बटाटे आणा, लसूण आणा, मिरची आणा, कोथिंबीर आणा, भेटलीच तर आपली मेथीची.